श्री संत शिरोमणी जगद्गुरू रविदास महाराज यांची सहाशे अठ्ठेचाळीसवी जयंती मोठ्या उत्साहात राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने भव्य शोभायात्रा काढण्यात आली. ही यात्रा महात्मा फुले यांच्या पुतळ्यापासून निघाली. पुढे ती I T I, Wazirabad चौरस्ता, जिल्हाधिकारी कार्यालय व शक्तीनगर येथे या शोभायात्रेचा समारोह करण्यात आला. यावेळी शेकडो कर्मचारी व समाजबांधव उपस्थित होते.
देशातील तमाम जनतेला संत रविदास महाराजांच्या जयंतीनिमित्त कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा देतो आणि संत रविदासांच्या विचाराचा प्रसार प्रसार व्हावा, चर्मकार समाजाने संत रविदासांच्या विचारावरती चालावं असं आवाहन मी समाजाला करतो. शोभायात्रा महात्मा फुलेच्या पुतळ्यापासून शक्तीनगरपर्यंत आहे. हे दरवर्षीच असते. एकोणीसशे पंच्याण्णवपासूनचा हा कार्यक्रम असल्या परंपरा असलेली शोभायात्रा आहे आणि अतिशय उत्साहामध्ये शोभायात्रा पार पडत आहेत. आपण त्याचे साक्षीदार आहोत. एकावे एक आमचं बंजारा पथक फार सगळ्यांचं लक्ष वेधून घेते. त्याच्यानंतर भजनी मंडळी सगळ्यांचं लक्ष वेधून घेते. पुन्हा महिलांना फेटे बांधलेत, महिलासुद्धा सुंदर असं देख नृत्य करतात.
आज गुरु संत रविदास महाराजांची सहाशे अठ्ठेचाळीसवी जयंती आहे. महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशामध्ये समाजबांधव, त्याचबरोबर सर्व देशवासीय हा जयंतीचा कार्यक्रम करत आहेत. मी माझ्या समाज बांधवांना जयंतीनिमित्त मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. वास्तविक पाहता हा समाज अतिशय गरीब आहे. त्यांचं जीवन, त्यांचं भांडवल एक छत्री, एक डब्बा, बुटाचं पॉलिश एवढं त्यांचं करण्याचं काम. परंतु अतिशय इमानदार, प्रामाणिक एक समाज अस असल्यामुळे त्यांचं नावलौकिक महाराष्ट्रात नव्हे तर देशात आहेत.